नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचे स्वागत माझ्या कॉमन मॅन या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणात मराठा आरक्षणाचा प्रश्न अतिशय स्फोटक बनला होता. होय, स्फोटकच, कारण सरकारने जे दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे ते ManojJarange पाटील यांना मंजूर नव्हतं. त्यांना ओबीसीतूनच आणि सगळे सोऱ्यांसकट आरक्षण हवं होतं, त्यामुळे ते अडून बसले होते उपोषणाकरता. त्याचप्रमाणे हळूहळू त्यांचा संयम सुटत चालला होता. म्हणजे मराठा आरक्षण मिळावे की न मिळावं याबाबत माझं काहीच म्हणणं नाही आहे. त्यांना आरक्षण जरूर मिळालं पाहिजे आणि सरकारने त्यानुसार दिले होतं. पण त्यानंतर देखील उपोषण चालू ठेवण्याचा जरांगेंचा हट्ट थोडासा आकलना पलीकडचा होता. म्हणजे सगळे सोऱ्यांना आणि सरसकट किंवा ओबीसीतूनच ते आरक्षण पाहिजे ही मागणी अनेकांना पटली नव्हती. मात्र कोणी पुढे येऊन बोलत नव्हतं. जरांगे पाटलांना समजावणं कठीण झालं होतं. अनेक नेत्यांनी समजून घालायचा प्रयत्न केला त्यांची, मात्र समजावणं कठीणच होतं. मध्यंतरीच्या काळात मग ChhaganBhujbal आणि JarangePatil यांचा सामना आपण बघितला, यांचा संघर्ष बघितला. ओबीसीतून आरक्षण देऊ नये अशी भुजबळांची ठाम भूमिका होती. EknathShinde यांनी देखील स्पष्ट सांगितलं होतं की मराठ्यांना स्वतंत्र आरक्षण देणार आणि आम्ही ओबीसींचं आरक्षण हिरावून घेणार नाही. त्यांनी छत्रपती शिवरायांची शपथ घेऊन तर सांगितलं होतं आणि त्यानुसार त्यांनी विधानसभेत खास दहा टक्के आरक्षण लागू केलं. सर्व पक्षाच्या संमतीने, म्हणजे बहुमताने ते आरक्षण मंजूरही झालं. तरी देखील JarangePatil अडले होते आणि शेवटी शेवटी म्हटलं तसं उपोषणामुळे असेल कदाचित त्यांची चिडचिड वाढली होती आणि त्यांना वाटत होतं, म्हणजे त्यांची तशी कल्पना होती की या सगळ्या पाठीमागे DevndraFadanvis आहेत. खरं तर त्यांचा गैरसमज होता, कोणीतरी करून दिला असेल गैरसमज आणि त्या रागाच्या भरात त्यांनी अपशब्द वापरले. त्यांना असं वाटत होतं की देवेंद्र DevndraFadanvis माझा काटा काढणार आहेत, माझा बळी घेणार आहेत आणि त्यांनी जातीय शब्द देखील वापरले, बामणी, कावा. ठीक आहे, चिडचिड होते माणसाची. आणि त्यानंतर तावा तावाने JarangePatil निघाले होते मुंबईकडे सागर बंगल्यावर. मी येतोय, हवं तर मला गोळ्या घाला, मी मरायला तयार आहे, तुम्हाला माझा बळी हवा आहे ना. तिरमिरीत उठले होते आणि त्यांना पकडण्याचा प्रयत्न केला, मात्र ते निघालेच. हट्टीपणा आहेच, उपोषणामुळे अंगात ताकद नव्हती तरी देखील ते निघाले, जोर लावून निघाले. आणि पुढे भांबेरी गावामध्ये त्यांना पुन्हा अडवलं समर्थकांनी की असा आताताईपणा करू नका, तुम्ही थांबा, रात्री मुक्काम करा आणि सकाळी जावं तर मुंबईला. मग त्यानंतर नेमकी काय सूत्र हलली रातोरात, म्हणजे रात्री त्यांना अडवलं गेलं, मग रात्रभरात सकाळपर्यंत नेमकं काय घडलं, नेमकी काय सूत्र हलली असा प्रश्न अनेकांच्या मनात असेल. कारण सकाळी जरांगेपाटील यांनी आंतरवली सराटीत परत जायचं ठरवलं. मात्र मित्रांनो, त्या दरम्यान बऱ्याच घडामोडी घडल्या आहेत आणि त्याच्या बातम्या आल्या आहेत, मात्र कोणाचं फारसं बारकाईने त्या बातम्यांकडे लक्ष गेलं नाही असं मला वाटतं. होय, याचं कारण आहे की मी अनेकांचे युट्यूबर्सचे व्हिडिओ बघितले, ज्येष्ठ युट्यूबर जे आहेत त्यांचे व्हिडिओ बघितले, मात्र कुठेही उल्लेख नव्हता रातोरात घडलेल्या घटनांचा, की रातोरात असा काय चमत्कार झाला आणि जरांगेपाटील आंतरवली सराटीत पुन्हा वळले. मी सांगतोय, होय, रातोरात असं काय घडलं ज्यामुळे जरांगे पाटलांनी आपला निर्णय बदलला आणि आंतरवली सराटीत पुन्हा आले. मग त्यांनी उपोषण मागे घेतल्याचंही जाहीर केलं. साखळी उपोषण सुरू होणार आहे असं त्यांनी सांगितलंय. बघूयात आता ते कशा पद्धतीने सुरू करतात ते. अनेकांना वाटतंय की जरांगेपाटील हे शरद पवारांचे प्यादे आहेत आणि SharadPawar हेच जरांगे पाटलांचे बोलविता धनी आहेत. याचं कारण आहे की सगळ्यात आधी ज्यावेळी आंतरवली सराटीमध्ये लाठीचार्ज झाला तेव्हा भेटायला सगळ्यात आधी SharadPawar पोचले होते आणि त्यावेळी ये बाबो काय ऊर्जा आहे तो साहेब तुमची, असं जरांगेपाटील म्हणालेले सगळ्यांना आठवतात. म्हणजे शरद पवारच बोलविता धनी होते का? शरद पवारांना ओबीसीमध्ये आणि मराठ्यांमध्ये भांडणं लावायची होती का? सरकारला त्यानिमित्ताने त्रास द्यायचा होता का? मग त्यानिमित्ताने पुन्हा लाठीमार व्हावा, त्यानिमित्ताने गोळीबार व्हावा, दोन चार बळी जावेत आणि त्यामुळे सरकार बदनाम व्हावं, असा डाव होता का? प्रश्नचिन्ह आहेत, अंदाज आहेत सगळ्यांचे. त्या रात्री जे घडलं ते तुमच्या लक्षात आलं नसेल कदाचित. तीन सहकाऱ्यांना अटक केली गेली होती. होय, जरांगेपाटील यांचे साथीदार म्हणूयात आपण किंवा त्यांना उपोषणात मदत करणारे सहकारी म्हणूयात, त्यापैकी एक शैलेंद्र पवार, होय, दुसरे बाळासाहेब इंगळे आणि कुरणकर, या तीन लोकांना अटक केली गेली आहे. त्यानंतर ही अटक झाली पहाटे चार वाजता. बघा, रात्री भांबेरी गावात जरांगेपाटील थांबतात, मुक्काम करतात. मग मुंबईकडे सकाळी कूच करायचं या इराद्याने तयारी करायला म्हणून हे तीन सहकारी आपल्या गावी निघाले होते, आपल्या गावी चालले होते अंबडमध्ये, आणि तिथे अटक करण्यात आली पोलिसांकडून. पोलिसांनी नेमकं अटकेचं कारण सांगितलेलं नाहीये. मग त्यांना अटक केल्यानंतर त्यांच्याकडे काय मिळालं, त्यांच्याकडून काय तपशील पोलिसांना समजला, नेमकी काय माहिती, गुप्त माहिती मिळाली काय, याचा कुठेच उल्लेख नाहीये पोलिसांच्या अटकेमध्ये. काही जाहीर देखील केले गेले, मात्र तीन साथीदारांना अटक अशी बातमी आलेली आहे. त्यानंतर आंदोलक चिडले. तीर्थपूर गावामध्ये आंदोलकांनी बस पेटवण्याचा प्रयत्न केला. मग अंबडमध्ये संचारबंदी लागू झाली आणि सकाळी जरांगेपाटील जेव्हा पुन्हा मीडियासमोर आले तेव्हा ते म्हणत होते की संचारबंदी केली आहे आणि आम्ही आता पुढे जाऊ शकत नाही, तुम्ही घाबरले, सरकार घाबरलं, आम्हाला येऊ देत नाहीये आणि आता जर आम्ही आंदोलन सुरूच ठेवलं, आम्ही जबरदस्ती पुढे जायचा प्रयत्न केला तर मराठ्यांवर केसेस दाखल होतील, गुन्हे दाखल होतील, पोलिसांना त्रास होईल आणि मराठा आंदोलकांचं नुकसान होऊ शकेल आणि म्हणून आता मी निर्णय मागे घेत आहे. मात्र सरकार घाबरलं, सरकारने संचारबंदी लावली, हा आपला एक प्रकारचा विजयच आहे असंही त्यांनी जाहीर केलं. Aantarwalisarati त परतले. मला नेमका प्रश्न पडलाय त्या तीन लोकांकडून, जे एक शिवबा संघटनेचे आहेत कुरणकर म्हणून, शैलेंद्र पवार आणि इंगळे, या तीन लोकांकडून काही मोलाची माहिती पोलिसांना मिळाली आहे काय? पहिला प्रश्न आहे. ManojJarange पाटील यांना कोणाचे फोन येत होते किंवा जो प्रश्न विचारला जातोय की लोणावळ्यात फोनवर कोणाशी बोलले, ती माहिती या तिघांनी पोलिसांना सांगितली आहे काय? पोलिसांकडे माहिती आली आहे काय? आणि ती माहिती जर आली असेल तर त्यानुसार बोलविता धनी कोण आहे त्याचे पुरावे पोलिसांच्या हाती लागले आहेत काय? आणि म्हणूनच हे आंदोलन मागे घेतले काय? बघा, लिंक लावण्याचा मी प्रयत्न करतोय. मी सर्वसामान्य माणूस आहे, हे सगळं आमच्या आकलनाच्या पलीकडे आहे सर्वसामान्य माणसाच्या की काय काय घडतंय ते. म्हणजे आरक्षण हवंय, आरक्षण दिलंय, गुलालही उधळला गेलाय, तरी देखील पुन्हा एकदा सगळे सोयऱ्यांसाठी अडून बसलेत आणि मग त्यानंतर टीका होते आहे ती फक्त DevndraFadanvis यांच्यावरच रोख आहे. EknathShinde यांना क्लीन चिट आहे, AjitPawar यांच्याबाबत काही शब्द नाही आणि फक्त देवेंद्र फडणवीसच हे सगळं करतोय. एकेरी उल्लेख, शिवीगाळ आणि त्यानंतर एकदम युटर्न. दुसऱ्या सकाळी तर असा काय चमत्कार झालेला आहे हा प्रश्न माझ्यासारख्या सर्वसामान्य माणसाला पडणं स्वाभाविक आहे. मला कोणत्याही आंदोलनाच्या विरोधात असण्याचं काहीच कारण नाही. आंदोलन करतील, त्यांचा अधिकार आहे, ते मिळवतील. सरकारचा देण्याचा प्रश्न आहे, सरकार देईल किंवा न देईल. ओबीसीमधून द्या, वेगळं स्वतंत्र द्या. माझी फक्त एवढीच इच्छा आहे की समाज स्वास्थ्य बिघडू नये, कायदा आणि सुव्यवस्था कोणी बिघडू नये, तसेच कोणत्याही आंदोलकांचं नुकसान होऊ नये, त्यांच्यावर केसेस दाखल होऊ नयेत असं मला मनापासून वाटतं. कारण एकदा केसेस दाखल झाल्या की संपूर्ण आयुष्य त्यातच जातं बरं का. तर त्या तीन साथीदारांचा उपोषण मागे घेण्याशी काही संबंध आहे काय त्यांच्या अटकेचा? आता लवकरच सत्य बाहेर येईल. पोलिसांपाशी त्यांनी काय कबुली दिलेली आहे ते देखील बाहेर येईल कदाचित, आणि मग खरं कारण कळू शकेल, बोलविता धनी देखील कळू शकेल. बघूयात, लवकरच सत्य बाहेर येईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूयात नवीन व्हिडिओत कॉमन मॅन सर. धन्यवाद.